दिल्ली आपलं सगळ्यांना माहीत आहे की प्राईम मिनिस्टर चीनची स्वेअरिंग होती सगळे मंत्रिमंडळचा शपथविधी झाला आहे तर त्याकरिता आपण गेलो होतो आणि बा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणून मी आहे तर त्याकरिता गेली होती कशा पद्धतीनं पुढील वाटचाल असणार आहे तुम्हाला हायकमांड म्हणजे दिल्लीवरून बोलावं नाही होतं अशी माहिती आमच्याकडे मिळते आहे काय चर्चा झाली अमित शहाजीशी भेट झाली काय मला असं मी तुम्हाला एवढंच सांगू शकते की दिल्लीमध्ये मी गेल्या पाच वर्ष ज्या पद्धतीने काम केलं आहे मला वाटते की दिल्लीमध्ये जाणं हा काही नवल नाही आहे आणि दिल्ली आताही नाही नंतरही सुद्धा आम्ही जात जाणार येणार राहणारच आमचं पण आमच्यासाठी महत्त्वाचं आहे की हारूनही आम्ही जिंकलो आहे की आमच्या देशाचे प्रधानमंत्रीनी शपथ घेतली आहे मी आम्ही मी जरी हारली पण आम्ही आणि आमची भावना तिथे जेव्हा मोदीजी शपथ घेत होते ते आम्ही जिंकलो सर तुम्हाला तर का राज्यात काम करायला आवडत हे पहा मी ज्या पद्धतीने माझ्या क्षेत्रासाठी काम केलं दोन हजार एकोणीसमध्ये माझे लोकांनी मला ॲज ए निर्दलीय इंडिपेंडेंट पार्लमेंटला रिप्रेझेंट करण्यासाठी पाठवलं मला अजून कळलं नाही आहे की माझी जनताने मला का थांबवलं हो इथे आणि कुठे काम करणं हे तर नंतरच आपण पण लिटिल बेंड इज नेवर एंड हे गोष्टी तर आपण सगळ्यांना चांगल्या पद्धतीने माहीत आहे ते एंड नाही आहे कार्यकर्त्यांनी थांबवलं की, की तुम्हाला थांबवलं मी आपल्याला एवढंच सांगू शकते की मी दोन हजार एकोणीसपासनं ते आतापर्यंत खूप इमानदारीनी ज्या पद्धतीने एक कार्यकर्ता म्हणून मी काम करायला पाहिजे होता ते मी माझ्या क्षेत्रामध्ये खूप इमानदारीने काम केलं आणि खूप लढलो छत्रपती शिवाजी महाराजांचं वाक्य असते लढणारा व्यक्ती मागे फिरून कधी पाहत नाही तो पुढे जात असतात मुझे लगता है की हम जैसे जितने बी उमेदवार थे आ, और स्पेशली मेरी मेरी हार होकर बी मैं उस वक्त जीत गई जिस वक्त मेरे प्रधानमंत्री ने एज ए प्राइम मिनिस्टर शपथ ली तो मुझे लगता है हार के भी हमारी जीत है इस देश के लोगों की क्या कहेंगे राज्य में काम करना चाहेंगे या वाँगा? मैं आपको इतना ही बता सकती हूँ कि एक वाक्य बहुत अच्छा है लिटिल बेंड इज़ नेवर एंड और वही पद्धत से मैं आगे मेरे जीवन में काम करती का, काम करती रहूँगी पर एक बात का हमेशा चिंता और हमेशा आ, जिंदगी में रहेगा कि 2019 में एक निर्दलीय करके मुझे मेरे लोगों ने अमरावती के क्षेत्र के लोगों ने दिल्ली भेजा था और इस बार मैंने क्या ऐसा किया कि मेरी जनता ने अमरावती के मुझे यहाँ पे रुकाया राज्यसभा चर्चा दादा मी जा भविष्या का विचार करत नहीं आज ऐसे भारतीय जनता पार्टी एक कार्यकर्ता मनु मी मजे क्षेत्र आजे क्षेत्रा आजूबाजू जोड़े ही जिले हैं येणाऱ्या काळामध्ये कशी पद्धतीने आमच्या नेत्यांना नेत्यांसोबत सगळ्यांसोबत बोलून पुढची वाटचाल आपण कशी केली पाहिजे त्याच्यासाठी तयारी करू सगळी कमिटमेंट मी आपल्याला एवढंच सांगू शकते मी आता पद एक पक्षाची भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे आणि आमचे नेते पण मी एवढंच सांगू शकते की एस सी एस टीचं आरक्षण कापून जर कोणतंही राज्य दुसऱ्या समाजाला जर आरक्षण देत असन तर मी एस सी एस टीसोबत उभी राहीन कारण मी स्वतः मागे मागासवर्गीय समाजाला बिलॉंग करते तर मी त्यांचं आरक्षण कोणा तिसरे समाजाला जाऊ देणार नाही तेवढा मी तुम्हाला सांगू शकते असे खूप सारे त्याला उत्तर मी येणाऱ्या भविष्यामध्ये मा जेवढेही माझे जिल्ह्याचे लोक आहेत मी खूप इमानदारीने काम केलं काही लोक मैदान जिंकण्यासाठी येतात काही लोक दुसऱ्यांचा पराभव करण्यासाठी मैदानात येतात त्याच्यात दोन्ही अंतर आहे मी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचारावर चालणारी आहे जिंकून मैदान दुसरा लाभ कशा द्यायचा त्या विचारांनी चालते मला वाटते की आमचे पक्षाचे जेवढेही मोठे नेते आहे त्यांना प्रत्येक गोष्टीची जाण आहे आणि त्यांच्यासोबत बोलत असताना त्यांना हे सुद्धा माहीत आहे की काय घडलं कसं घडलं म्हणून तर आम्हाला जास्त कार्यकर्त्यांना सांगायची गरज पडत नाही आमचे नेते थोड़ा सक्षम है कि प्रत्येक कार्यकर्ता की जानते ठहता है दिल्ली में मुझे तो लगता है हमारी खुशी का अंत नहीं था लोगों ने बहुत झुंड बनाकर मोदी जी को रोकने की कोशिश की पर शेर तो हमेशा शेर होता है जब शपथ ले रहे थे तो सबने देख लिया कि शेर अकेला लड़ा और किस तरीके से लड़ा और किस तरीके से जीत के आया मला असं वाटतं की महाविकास आघाडीनी जे खोटा प्रचार पूर्ण देशामध्ये जे राबवलं होतं आणि स्पेशली राहुल गांधीजींनी ज्या पद्धतीने प्रत्येक मंचावर हातात संविधान घेऊन संविधान बदलणार खोटे बातम्या देऊन आमचे आदिवासी समाजाचे लोकांना आमचे मागासवर्गीय लोकांना हे विश्वास त्यांच्या मनापर्यंत खोट्या बातम्या कोरल्या होत्या त्याच्या मला आयुष्यभर मी निषेधच करन कारण ज्या संविधानाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मागासवर्गाचे भविष्यकरिता त्यांचे उज्ज्वल भविष्याकरिता जे संविधान बनवलं त्याचा वापर एक खोटे पद्धतीने काँग्रेसने केला त्याच्यासाठी येणाऱ्या भविष्यामध्ये त्याला आमचे मागासवर्गीय लोक त्यांना बरोबर उत्तर देतील संजय राऊतांनी असं की पुढील चार पुन्हा नेतृत्व जे आहे ते उद्धव ठाकरे करते मला असं वाटतं उद्धव ठाकरेजींनी तर स्पष्ट म्हटलं होतं की आम्ही शपथ घेऊ आणि मोदीजींना निमंत्रण करू तर दिवसात स्वप्ने घेणारे उद्धव ठाकरे आणि त्यांचे पोपट ते आहे त्यांना माहीत आहे कोणी आता शपथ घेतलेली आणि येणाऱ्या भविष्यामध्ये महाराष्ट्राची जनता ज्या पद्धतीने काम केलं या लोकसभामध्ये ज्यांनी प्रतिसाद दिलं पर्सेंटेज ऑफ वोट जे या महाराष्ट्रामध्ये मा दिसला आहे तर जो स्पष्ट आहे त्याच्यामध्ये पोपटाची ऐकण्याची आणि उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने ज्या आवाजाने बोलत होते की मोदींना आम्ही निमंत्रण करू त्यांनी नि पाहून घेतलं की मोदी शेरी आहे मला असं वाटतं की उद्धव जीनी सुद्धा मी पराभव झाली आत्ता तरी हनुमान चालिसा त्यांनी केला